भरपूर जण सध्या Vrindavan यात्रा करतायत. Vrindavan मधला माहोल खरंच खूप वेगळा आहे. तो शब्दात सांगता येत नाही, तो तिथं जाऊनच अनुभवता येतो. राधे राधे. Vrindavan जवळच Barsana, गोवर्धन, Mathura, गोकुळ आणि रमणरेती असे भरपूर ठिकाण आहे. पण यूट्यूबवर Vrindavan ट्रिपवर एक पण चांगला व्हिडिओ मराठीमध्ये नाही. त्यामुळेच मी मनीष नुसता एक व्हिडिओ नाही तर तीन व्हिडिओची Vrindavan यात्रा सिरीज घेऊन आलोय मराठीमधून आपल्या JauTitheKhau चॅनलवर. या खचाखच इन्फॉर्मेशननी भरलेल्या सिरीजमध्ये Vrindavan मध्ये काय काय पाहायचं, काय खायचं, कुठे राहायचं आणि येताना Vrindavan वरून काय घेऊन यायचं, यासोबत इथले काही हिडन स्पॉट्स आणि काही स्पेशल टिप्स मी या सिरीजमध्ये मी सांगणार आहे, ज्याचा तुम्हाला खूप फायदा होईल. तर या Vrindavan ट्रिपची सुरुवात, एक मिनिट, ट्रिप सुरू करण्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून नक्की सपोर्ट करा. तुमच्या सपोर्टमुळं क्वालिटी कंटेंट बनवायचं मोटिवेशन भेटतं. तर मी आणि माझा मित्र अमेय निघाले नगरवरून ट्रेननी Vrindavan ला. तर आपल्या महाराष्ट्राच्या प्रत्येक मेन स्टेशनवरून Vrindavan ला जायला ट्रेन्स आहेत. Vrindavan ला रेल्वे स्टेशन आहे, पण तिथे एक्सप्रेस ट्रेन काही थांबत नाही. तर आपल्याला उतरावं लागतं Mathura स्टेशनला. Mathura स्टेशनपासून Vrindavan आहे फक्त बारा किलोमीटर. तर पुण्यावरून ट्रेननी जवळजवळ चोवीस तास लागतात आणि पुण्यातून स्लीपरचं तिकीट आहे सहाशे रुपये आणि थर्ड ए सीचं तिकीट आहे सोळाशे रुपये. इथं तुमच्यासाठी या सिरीजमधली पहिली स्पेशल टिप की तुम्ही Vrindavan ला जात असाल किंवा नॉर्थ साईडला कुठेही जात असाल तर स्लीपरनी न जाता थ्री ए सी प्रेफर करा, कारण नॉर्थ साईडला स्लीपरच्या डब्याची अवस्था ही जनरल डब्यासारखी असते. रेल्वे सोडून तुम्ही फ्लाईटनी आग्रा किंवा दिल्लीला जाऊ शकता आणि तिथून बस किंवा प्रायव्हेट व्हेकलनी Vrindavan ला जाता येते. तर मी निघालो नगरवरून गोवा एक्सप्रेसनी Vrindavan ला. Vrindavan पर्यंत जाताना मनमाड जंक्शन, जळगाव, भुसावळ, भोपाळ, ग्वालियर, आग्रा हे मेन स्टेशन लागतात. मला चतुर्थीचा उपवास असल्यामुळे साबुदाण्याची खिचडी घरून आणली होती. रात्री भोपाळ स्टेशनला आम्ही रेल्वेच्या ॲपवरून जेवण मागवलं. आता या सिरीजची दुसरी स्पेशल टिप ती म्हणजे जर तुम्हाला स्टेशनपेक्षा जरा चांगल्या क्वालिटीचं खायचं असेल तर स्टेशन यायच्या दीड ते दोन तास आधी तुम्ही रेल्वेच्या फूड ऑन ट्रॅक या ॲपवरून ऑनलाईन फूड ऑर्डर करत जा. आता आम्ही भोपाळ यायच्या आधीच दोन तास फूड ऑन ट्रॅक या ॲप थ्रू सात्विक प्युअर व्हेज या रेस्टॉरंटमधून व्हेज थाळी ऑर्डर केली होती. भोपाळ स्टेशनला आल्यावर आपल्या सीटजवळच ऑर्डर आली आणि त्या थाळीमध्ये दोन भाज्या, चार पोळ्या, भात, वरण, लोणचं, सॅलड आणि गुलाबजाम अशी एकदम ती प्रॉपर थाळी होती आणि टेस्ट पण खूप चांगली होती. तर सव्वा चार वाजलेत आणि आत्ता आपण Mathura जंक्शनला उतरलोय. Vrindavan ला स्टेशन आहे पण सगळ्या प्रमुख ज्या गाड्या आहेत त्या Mathura जंक्शनला थांबतात आणि इथून Vrindavan जवळजवळ दहा ते बारा किलोमीटर आहे.
आणि बाहेर जायला इथून रिक्षा आपल्याला भरपूर भेटतील. Mathura स्टेशनवर आम्ही पहाटे चार वाजता पोहोचल्यामुळे आम्ही दोनशे रुपये देऊन Vrindavan ला जायला स्पेशल रिक्षा केली. तुम्ही जर दिवसभरात Mathura स्टेशनला पोहोचलात तर तुम्ही वीस रुपये सीटाप्रमाणे रिक्षाने Vrindavan ला जाऊ शकता. सिरीजची अजून एक स्पेशल टिप, Mathura स्टेशनवरचे रिक्षावाले तुमच्या खूप मागे लागतील की स्टे तुम्ही Mathura मध्येच करा, इथे चांगले हॉटेल्स आणि Mathura हे मिड पॉईंट आहे, असे भरपूर तुम्हाला कन्व्हिन्स करण्याचा ते प्रयत्न करतील. पण तुम्ही स्टे हा Vrindavan मध्येच करा, कारण ते आपलं मेन डेस्टिनेशन आहे आणि तिथेच खूप भरपूर पॉईंट्स आहेत. आम्हाला पहाटेची वेळ असल्यामुळे आम्हाला Vrindavan मध्ये हॉटेल्स भेटत नव्हते, सगळे हॉटेल फुल होते. तरी कशी तरी आम्हाला एक रूम मिळाली. हॉटेल आणि रूमचे काही बेस्ट ऑप्शन मला Vrindavan मधल्या लोकल लोकांकडून कळाले, त्याविषयी पण मी तुम्हाला पुढे सांगेलच. आम्ही दहा वाजता बाहेर पडलो आणि आम्ही दोघंच असल्यामुळे फिरण्यासाठी बाईक रेंटने घेतली. Vrindavan च्या इस्कॉन मंदिरच्या शेजारीच बाईक रेंटचं हे शॉप आहे.
तर आत्ताच गाडी रेंटने घेतलेली आहे आणि आता आपण चाललेलो गोवर्धनला. गोवर्धननंतर Barsana करणार आहे. सहाशे रुपये बाईकचा रेंट आहे. आता इथून पुढं गोवर्धन जवळजवळ पंचवीस किलोमीटर आहे आणि तिथून Barsana पंधरा एक किलोमीटरवर आहे. तर चला तर मग बघूयात गोवर्धनची पूर्ण परिक्रमा बाईकनीच करू, वेळ कमी आहे त्यामुळे. आणि गोवर्धनमध्ये काय फेमस आहे आणि Barsana मध्ये काय काय बघायला पाहिजे हे आपण पुढे जाऊन बघू. Barsana मध्ये राधा राणीचं मंदिरमध्ये आपण जाणार आहे.
Vrindavan वरून गोवर्धन पंचवीस किलोमीटर आहे, Mathura बारा किलोमीटर आहे. असे भरपूर फिरण्याचे ठिकाण हे जवळजवळ आहे, त्यामुळे बाईक रेंटचं ऑप्शन बेस्ट आहे. तुम्ही जर फॅमिलीसोबत असाल तर तुम्हाला Vrindavan वरून सगळीकडे जायला यू पी गव्हर्नमेंटच्या बसेस देखील आहे. त्या दिवशी होता रविवार. इथे येते अजून एक स्पेशल टीप, शक्यतो शनिवार किंवा रविवार Vrindavan चा प्लॅन करू नका, कारण प्रचंड प्रमाणात Vrindavan मध्ये गर्दी असते. त्याचसोबत Vrindavan मध्ये जवळजवळ सगळेच मंदिरं दुपारी बारा ते चार बंद असतात. तर मग आज आम्ही गोवर्धन Barsana ला जायचं ठरवलं. गोवर्धन Vrindavan वरून पंचवीस किलोमीटर आहे. भर उन्हाळ्यात गेल्यामुळे ऊन भरपूर होतं. एक वाजता पोहोचलो गोवर्धनला. हाच तो गोवर्धन पर्वत जो श्रीकृष्णाने करंगळीवर उचलला होता. दररोज शेकडो भाविक आपल्या मनोकामना घेऊन गोवर्धनला येतात आणि एकवीस किलोमीटरची गोवर्धन पर्वताला प्रदक्षिणा घालतात. श्री गिरिराजजी महाराज दनघाटी मंदिर हे गोवर्धनमधलं प्रमुख मंदिर असून या मंदिरासमोरूनच GovardhanParikrama चालू होती. प्रदक्षिणा पूर्ण होण्यासाठी कमीत कमी पाच ते सहा तास लागतात. गोवर्धन परिक्रमेला येणाऱ्या भाविकांची संख्या मोठी आहे. श्रीकृष्णाचा आशीर्वाद घेण्यासाठी जगभरातून भाविक येतात, पण नतमस्तक होऊन फिरणाऱ्याला आठवडा लागतो. काही भाविक आडवे पडून देखील प्रदक्षिणा करतात.
गोवर्धन प्रदक्षिणा करताना अनोर, पुछरी, जतीपुरा हे वेगवेगळे गावं लागतात. पुछरी हे गाव तर राजस्थानमध्ये आहे. गोवर्धन पर्वताची लांबी सुमारे आठ किलोमीटर अधिक आहे. याचा अर्धा भाग उत्तर प्रदेशमध्ये येतो आणि दुसरा भाग राजस्थानमध्ये. जतीपुरा येथेच एक छोटंसं मार्केट आहे आणि जतीपुरामध्येच मुखारविंद मंदिर आहे. याच जागेवर श्रीकृष्णाने करंगळीवर गोवर्धन पर्वत उचलला होता. आता वेळ झाली हिडन स्पॉटची. याच परिक्रमा मार्गावर एक कृष्ण चैतन्य महाप्रभू मंदिर आहे. ते एवढं फेमस नाहीये, पण मंदिराचं आर्किटेक्चर नक्कीच बघण्यासारखं आहे, तर तुम्ही हा पॉईंट मिस करू नका. त्यानंतर राधाकुंड आणि श्यामकुंड ही प्रमुख ठिकाणं आहे. ही कुंड राधाने तिच्या बांगडीने खोदून बनवली होती. राधाकुंड आणि श्यामकुंडात स्नान केल्याने गोहत्येचे पाप धुवून जाते असे मानले जाते. त्यामागे एक कहाणी आहे, ती तुम्ही नेटवर सर्च करू शकता. त्यानंतर कुसुम सरोवर म्हणून एक पॉईंट आहे, पण त्याचं काम चालू होतं, त्यामुळे तो बाहेरूनच पाहिला. मग आम्ही श्री गिरिराजजी महाराज दनघाटी मंदिरच्या इथे आलो, जिथून प्रदक्षिणा सुरू केली. अशा प्रकारे आमची गोवर्धनची प्रदक्षिणा आम्ही बाईकवरच पूर्ण केली. ही संपूर्ण प्रदक्षिणा एकवीस किलोमीटरची आहे. गोवर्धनमध्ये दोन परिक्रमा आहे, एक मोठी जी की एकवीस किलोमीटर आहे आणि एक छोटी जी दहा किलोमीटरची आहे. त्यानंतर आम्ही आता Barsana आणि Nandgaon साठी निघालो. गोवर्धनवरून Barsana फक्त वीस किलोमीटर आहे. Barsana म्हणजेच राधेचं गाव. इथेच राधा राणीचं प्रसिद्ध मंदिर आहे. लटमार होळीसाठी देखील Barsana हे जगभरात फेमस आहे. तुम्ही जर Vrindavan ला येत असाल तर बरसानामधलं राधा राणीचं मंदिरामध्ये नक्की या. या मंदिरामध्ये एक वेगळंच माहोल होता. आता वाजले होते रात्रीचे आठ आणि आठ नंतर Barsana आणि Nandgaon मधले भरपूर मंदिरं बंद होतात आणि आम्हाला पण Vrindavan ला बाईकवर पंचेचाळीस किलोमीटर रिटर्न जायचं होतं. Nandgaon बरसानापासून पुढे दहाच किलोमीटर आहे, पण आम्ही रिटर्न Vrindavan ला निघालो. पण Barsana आणि Nandgaon मध्ये कोणते पॉईंट्स तुम्ही केले पाहिजे ते सांगतो. त्याआधी वेळ झाली सिरीजमधल्या अजून एका स्पेशल टिपची, ती म्हणजे तुम्ही गोवर्धन, Barsana आणि Nandgaon एकाच दिवशी करा, कारण ते एकाच रूटवर आहे. पण सकाळी लवकर सात ते आठ वाजताच Vrindavan वरून निघा, म्हणजे सगळे पॉईंट्स निवांत कव्हर होतील. आता Barsana Nandgaon मधले असे पॉईंट सांगतो की ते तुम्ही बघितलेच पाहिजे. Nandgaon मध्ये नंदग्राम टेम्पल, पवना सरोवर, चरणपारी, श्री शनी मंदिर, कोकिलवन. कोकिलवन Nandgaon पासून एकच किलोमीटर लांब आहे, तिथं एक जगप्रसिद्ध शनी मंदिर आहे. वृंदा देवी मंदिर. त्यानंतर बरसानामध्ये श्री राधाराणी टेम्पल जे की आम्ही गेलो होतो. त्यानंतर रंगली माल म्हणून एक आहे.
तिथेही तुम्ही जा. हे सगळे ठिकाणं Barsana आणि Nandgaon ला आल्यावर नक्की करा. आम्ही साडेनऊ वाजता Vrindavan ला पोहोचलो. दुसऱ्या दिवशी आम्ही Mathura च्या साईडला गेलो. दुसऱ्या दिवशी आम्ही कृष्ण जन्मभूमी, गोकुळ, रमणरेती आणि भरपूर ठिकाणी एक्सप्लोअर केले. तर ते सगळं स्पेशल टिप्स आणि हिडन स्पॉट्स सोबत सिरीजच्या नेक्स्ट एपिसोडमध्ये. त्यामुळे चॅनलला लगेच सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ कसा वाटला, इन्फॉर्मेटिव्ह होता की नाही ते नक्की कमेंट करून सांगा. राधे राधे.